घरगुती घरी आहेत.
आमच्या घरातले आहेत फणस,
हम्म, आणि गोड पण आहेत मस्तपैकी.
खायला या.
खायला या.
बोला बोलत जा.
हम्म. काढून तर खातोय. या आटला आहेत ती भाजीमध्ये टाकायची, मस्त भाजी होते आटलांची. सुकटीत टाका, भाजीत टाका, मस्त चविष्ट लागते.
दोन वेण्या.
दोन वेण्या शाळेत जायला.
दोन वेळा शाळेमध्ये.
उद्या बुधवार आहे, उद्या एक वेणी. आज दोन वेण्या, दोन वेण्या घालायलाच लागतात.
ही मराठी शाळा, हा मराठी शाळेचा वर्ग. याच्यामध्ये किती सातच मुलं आहेत वाटतं. मुलं एवढीच आहेत मला वाटतं, सातच आहेत. तिथं अजून दोन आलीच नाही. अंगणवाडीतून आलेली आहेत. अंगणवाडीतली शाळा सुटलेली आहे.
दोनच पोर आहेत अंगणवाडीत.
ही दोनच मुलं आहेत, एक पोरगी एक पोरगा.
ए आरू.
अरे इकडे बघ, हाय कर हाय कर. हा हा आणि ते जाऊ दे, तू कर.
मी फणसाचं झाड दाखवलं, त्याच्यावरचे फणस इथं काढलेलं, ते आज दोन पिकले, ते आता कापता, तुम्हाला घरी दाखवता. खायला या सगळ्यांनी.
हा. आडवा का काय होते? व्हिडिओ घे.
घरगुती घरी आहेत.
आमच्या घरातले आहेत फणस,
हम्म, आणि गोड पण आहेत मस्तपैकी.
खायला या.
खायला या.
बोला बोलत जा.
हम्म. काढून तर खातोय. या आटला आहेत ती भाजीमध्ये टाकायची, मस्त भाजी होते आटलांची. सुकटीत टाका, भाजीत टाका, मस्त चविष्ट लागते.
बांद्रे बाबा होते गावात, बांद्रे आई होत्या, त्यांचा फणस होता पाठीकडं. त्या फणसाच्या आटल्या पडून माडी रुजलेली, ती सोनूला आणि पिनूला दिलेली माडी लावायला, त्याने आणून लावले, तो फणस आहे. ते आता बाजायला लागला, तो पाणी घालून त्यानेच वाढवलं सोनूने पिनून.
मला हे खूप आवडतात खायला, बरोबर दोन फणस खाईन,
हम्म.
कारण काही सेंद्रिय खतामध्ये आपण तयार केलेले आहेत. बाहेरचा खत नाही, शेणखतामध्येच हे फणस झालेले आहेत.
आणि गोड किती पण खावा. या भरलेला पुरा संपवला आहे, आता थोडे राहिलेत, आता हे लोक खातील ते.
खा तुम्ही खा.
नमस्कार, शुभ सकाळ. आज मंगळवार. आता मुलांची शाळा सुरू झालेली आहे, मराठी हायस्कूल. आणि आता दोघे जणी भाऊ बहीण शाळेत जाणार आहेत. ती पहिलीला आहे तो आणि सातवीला. यांची आता काय चाललेली आहे सर्व तयारी, भाकरी खायची, नाश्ता करायची. आणि आता ते वाटाणे आणि भाकरी, वाटाण्याची भाकरी भाजी आणि भाकरी खाऊन जात आहे शाळेत. आता गेले दहा वाजता का डायरेक्ट पाच वाजता येणार. दुपारचा डब्बा शाळेमध्ये असतो त्यांना.
लागतात, पसंत नाही तिला.
मी बोलली एकच शर्ट.
दोन वेण्या.
दोन वेण्या शाळेत जायला.
दोन वेळा शाळेमध्ये.
उद्या बुधवार आहे, उद्या एक वेणी, आज दोन वेण्या. दोन वेण्या घालायलाच लागतात.
भाजी, दारची भाजी, पहिल्या पावसाची दारची भाजी झालेली.
काय पडली चावून ठेवली.
ते आता आणली, धुवली, कापतय आणि मग कांद्या तेलात टाकायची.
पाजलं दिली असते तिला. आणि त्या पोरीला काय विचार शाळेचा
कांदे आणि तेलात.
हा, कांद्या तेलात टाकायची मिरची, कांदा, लसूण.
आणि तो पोरीला का कुठला तो मी ते कुठचे पण करीत ते विचार पा तो इरफान नको, तो हा पाहिजे, तो पाहिजे, ते करते. मग ते बाबर बरोबर करते.
दादूला पण आवडतं, सांग दादू, मला आवडतं खूप.
ही भाजी लई आवडतं आम्हाला, पालक भाजी.
पालेभाजी, पालेभाजी.
सात. ओय मम्मी, चप्पल सात नंबर आहे म्हणून चालली.
पैसे ह्याच्यात ठेवा नाही.
पैसे काय काय नेत आहेत बघ पोरा.
कितीला आहेस?
दुसरी.
नाव सांग, मराठी काय शाळेचा सांग. मी आता शाळेत जात आहे सांग, सर्व बोल.
मी आता शाळेत जात आहे.
नाव सांग, कितवीला आहे, शाळेचं नाव सांग.
माझं नाव अंतरा समीर सालवी, मुक्काम पोस्ट सायगाव, तालुका शिरूर, जिल्हा रायगड, देश भारत, आशिया खंड, राज्य महाराष्ट्र. जय हिंद.
आणि दुसऱ्या शाळेचं नाव नाही सांगितलं. माझी शाळा मराठी कुठं आहे सांग लवकर. हे आज पहिलीला मराठी शाळेमध्ये चाललेले आहेत भाऊ बहीण. अंतरा दुसरीला आहे, अंश सालवी पहिलीला. मराठी शाळेत गावातच आहे शाळा, आता चाललेले आहेत ते. हा आमचा शॉर्टकट रस्ता. पहिले आम्ही इकडनं जायचो, हा इथून बाहेर पडल्या शेतात येऊन गेलो मुलामध्ये.
पहिला.
हा शॉर्टकट रस्ता. आता त्या मुलांना आम्ही दाखवीत आहेत, पण त्यांना सांगितलं गवतात इकडनं यायचा नाही. आता आम्ही सोबत आहोत म्हणून त्यांना घेऊन चाललो इकडनं. शॉर्टकट रस्ता. आणि संपूर्ण सर्व विकलेला आहे, ते सर्व प्लॉट पडलेले आहेत.
हे बघा, हे सर्व प्लॉट पडलेले आहे. इथे आंब्यावरती आंबा पण असेल बघा, एकदम गोड आंबा आहे, साखरेसारखा.
साखरी.
हा या बघा आंबा पण पडलाय मस्तपैकी, एकदम गोड आंबा, रसगुल्ला आंबा. बघा तुम्हाला दाखवतो मी, हा बघा आंबा, एकदम गोड आंबा याला बोलतात.
रसगुल्ला घ्या. चला चला. पप्पा काका
हिरवा हिरवा गार एकदम. मुला शाळेतून चालले. बघा कसं वाटतं तुम्हाला एकदम.
काका काका रेनकोट तुम्हाला छत्री घेऊन या.
ते आता आमचे आप्पा बघा तिथे हे करतायत,
पप्पा
काम करतायत आप्पा. चला
पप्पा
ते बघ. हा
पप्पा पाऊस आला का घेऊन या छत्री, रेनकोट.
हम्म. रेनकोटच मस्त, म्हणजे कसं तुम्ही घातलं का आपलं आलं छत्री, हवा पकडा वाडा आहे तर
हो हो. पाटी पप्पा पाटी कपतो मला आता नको जायला
मग रेनकोट चांगला. आणि पाठीमागं दप्तर घातला का मोकला.
रेनकोट जरा.
आपण आलो मुल्लीमध्ये पंचायत, हा पंचायत एरिया सायगाव पंचायत.
बाई बाई
वरती पंचायत आहे ना,
खड्ड्यात जाशील
जुनी बोरिंग, जुनी बोरिंग हा खोलून पाणी काढतात नाही ती बोरिंग गावाला आमच्या अजूनपर्यंत आहे.
नाही तर बोलशील.
इकडं पंचायत आली, गुरांचा दवाखाना आहे इथे.
अरे उडी अशी धाप
पण डॉक्टरच गायब आहे.
व्हॉलीबॉल फुटबॉल इथे पोरांना खेळतात सर्व.
तर आमचं किती आहात
आणि आता आम्ही आलेलो मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये.
हा टॉवर कधी काढलाय?
टॉवर काढले ना तो, बरेच दिवस झाल्या काढले ना. ते माकडं लय त्रास द्यायची, दोन होतं तेव्हा काढून टाकले. तिकडून खाली चल. ही आमची उर्दू शाळा मोहल्ल्यातली, राजीव उर्दू शाळा.
इकडं आपण कसं जायचं
चालू आहे ती की बंद झाली? बंद झाली ना?
नाही, ही बंद झाली. इथे तिथून पाठीमागे यायची आता शाळा, ती पण आता बंद झाली आहे.
तिथनं चला, इथनं लवकर तिथनं चला काका, तिथनं चला.
ही जुनी शाळा, त्यानंतर ही नवीन बांधलेली शाळा आहे. कुठे या
आमच्या शॉर्टकट
हा, मग इथूनच यायचं, तिकडं जायचं नाही. हा
तिथनंच येत आम्ही.
ही बघा, ही उर्दू शाळा, मराठी उर्दू ही शाळा बंद झालेली आहे. आणि आता आपण येत आहे मराठी शाळेमध्ये. मराठी शाळेमध्ये बघूया आपण आता किती ठीक आहे.
जा. ही मराठी शाळा, हा मराठी शाळेचा वर्ग. याच्यामध्ये किती सातच मुलं आहेत वाटतं. मुलं एवढीच आहेत मला वाटतं, सातच आहेत. तिथं अजून दोन आलीच नाही. पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे. आणि सर पण आले. सर नमस्कार.
नमस्कार.
हे आमचे सर आहेत शाळेचे.
अं, हे आणलं तुम्ही?
अरे नंतर घेऊन येऊ चालेल?
नंतर नंतर आता राहू द्या, उद्या द्या.
उद्या देतो.
कारण ते काहीच नाही विद्यार्थी वगैरे.
हां चालेल, मग उद्या देतो. हां
त्याच्यावर काय करा, तुम्ही झेरॉक्स आणाल ना, त्याच्या खाली आपण अटॅच करतो बघा, त्यांची सही आणि त्यांचा मोबाईल नंबर लिहून घ्या.
हां हां मोबाईल नंबर. हां ठीक आहे चालेल.
उद्या आणतो मी.
हां ठीक आहे चालेल.
त्यांचा फॉर्म पण भरून घ्यायला लागेल.
ठीक आहे, मग उद्या घेऊन येतो.
हो चालेल, नक्की हां.
तर जर आपल्या मराठी शाळेची मुलाखत संघ आपल्या यूट्यूबवर टाकायचं आहे.
हो.
हां
कारण बघा, आता आपल्या इथं काय प्रॉब्लेम तसा काही नाही. आता आपल्या इथं पोरांना आपण अ, काय त्याला म्हणतो आपण, पुस्तकं, गणवेश वगैरे सगळं काही आपण देतो, पण पोरांचीच अ, कमी आहे आपल्या इथं.
हां बरोबर.
आणि बरेच जण कसं रोजगाराच्या निमित्ताने मुंबईला जातात, त्याच्यामुळे आपल्या इथं मराठी जी मुलं आहेत ते खूप कमी आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या इथं खूप प्रॉब्लेम होतो थोडासा.
हां त्याच्यामुळे आपल्याला पट कमी आहे.
आता मला तरी ना असं वाट म्हणजे आता मी निरीक्षण केलं आपल्या गावातलं पूर्ण, तर एक अ, दोन तीन वर्षात आपली पण शाळा बंद होईल शक्यतो.
हो काय, पहिली अशी म्हणजे फुल होती, सातवीपर्यंत शाळा होती आपली एकदम.
हम्म. हो. हम्म.
आणि आता मुलं सर्व रोजगारप्रमाणे आई वडील सर्व मुंबईला गेल्याबद्दल
हो तेच ना, त्याच्यामुळे त्यांना पण काय आपण सांगू शकत नाही ना.
सांगू शकत नाही, बरोबर.
असं आहे हो.
पोटापाण्यासाठी सर्व मुंबईला गेले, त्याच्यामुळे पट.
हम्म. कारण रोजगाराचा थोडासा जर आपल्या इथं सोर्स असता ना, तर काही प्रॉब्लेम नसतो मग.
हां बरोबर. आता ही आपली शाळा कितीपर्यंत आहे?
आता ही आपली चौथीपर्यंत आहे.
पहिली ते चौथीपर्यंत.
हो, पहिली ते चौथी.
आणि पट किती आता मुलांचा आपल्या?
आता आपल्या इथे पट एकूण सात आहे.
सात आहे.
हो.
ठीक आहे.
हे आता आताच या वर्षी आपला एक मुलगा गेला, चिन्मय.
चिन्मय
चिन्मय.
हा, चिन्मय रसाळ.
मुंबईला गेला, बरोबर.
हो, मुंबईला गेला.
ठीक आहे. कोण कालिंजाला?
नाही, आता ते मग त्या दिवशी झाला विषय आमचा.
हां
आपली शाळा मला वाटतं काळिंजेलाच आहे ना.
हां मग तेच बोलतो, कालिंजाला तर पोरांना सोडायलाच जायला लागणार आहे, बरोबर ना?
हो. मग तेच ना. म्हणजे फक्त आपल्या
गालसूरला जरी टाकली तरी गालसूरला सोडायला जायला लागणार आहे.
नाही, आता ही मोठी मुलं असली की कसे जाऊ शकतात ना, कारण ती पहिली ते चौथीची थोडा प्रॉब्लेम होतो.
ना पहिलीला पहिलीला हा मग तेच ना, म्हणजे सोडायला जाण्याचं आहे.
आता तुम्ही आहात म्हणून तुम्ही जाऊ शकाल, पण एखादी लेडीज वगैरे घरी एकटीच असेल तर कसं काय जाणार?
हा मग तेच आम्ही आता घरी आहोत मग. आणि ते पण घरी असेल, ज्या दिवशी कामाला जायचं असेल त्या दिवशी तो जाऊ शकतो.
हो, मग तेच ना. मेन म्हणजे मुळात म्हणजे पहिलीच्या आणि दुसरीच्या मुलांचा प्रॉब्लेम होतो.
प्रॉब्लेम होतो.
हम्म.
हो, तिसरी बिसरी कसे जरा मोठे होतात ना, ते जाऊ शकतात इकडं मूल.
तिसरी चौथीचा एखाद वेळी जाऊ शकतात. हो, असं आहे. बघू आता काय होतं.
हो, इथे आपली तर बरी आहे. तर पहिला म्हणजे आपला सायगाव केंद्र होता,
सायगाव केंद्र काय, आता मी तुम्हाला बोललो ना, आता मी पण लहानपणी इथं आलो होतो ना, कसल्या शाळा होती.
हा हा मग म्हणजे इथे अंडे असायचे पहिलं श्रीवर्धन तालुक्यामध्ये.
मग हो. आणि माझ्या माहितीप्रमाणे या शाळेमध्ये म्हणजे या शाळेतली मुलं अशी होती की कुठलीही क्रीडा स्पर्धा झाली, काही झालं, तर एक किंवा दोन तीनच्या आतच नंबर असायचे.
हा सर्व. हो तेच तर. आणि या शाळेमध्ये म्हणजे आमचे सुभाष रसाळ म्हणून ते पण मोठे चांगले होते.
हो. हम्म.
एक नंबर काढल्यानंतर गायकवाड राजेश, अदिती बरेच जण गेले आपल्याकडून.
हो. अशा शाळेवर काम करायचा होता ना, म्हणून मी आलो.
हम्म.
मला काय माहिती ही शाळा अशी झाली.
त्या सर पण मस्त होते ते नागे सर मध्ये.
हो. नागे सर, हो.
क्रिकेटचा त्यांना लय शौक हो.
हो, तेच ना.
बॅट स्टंप सर्व आम्ही सुटले का इथे खेळायला.
आता पंधरा वर्ष मी नव्हतो ना, मला काय वाटलं असंच म्हटलं अजून शाळा थोडीफार तरी, आणि म्हणून मुद्दामून घेतली हो म्हटलं मी.
हा ते हम्म. हा ते काय आता
असं आहे.
कायला जो तो मुंबईला गेला, रोजगार कमी झाला त्याच्यामुळे सर्व आमले झाले.
हां. अरे माझी ती पहिली शाळा होती ना म्हसळ्यामध्ये, कुडतुळी गोळवाडी.
पुढचे कडे हा.
हा, तिथं मी जेव्हा होतो त्यावेळेस काहीतरी मला वाटतं अं, बावनच्या आसपास पट होता हा का.
हा.
आणि आत्ता जर विचारलं फक्त तीनच मुलं आहेत.
अरे बापरे, मग अशी अवस्था झाली.
अशी अवस्था. ती पण तीन का चार जी मुलं आहेत ना, ती पण आदिवासीतलीच आहेत.
हम्म. हो काय आपले कोणच नसेल ना.
हो, आदिवासी वाडी आहे ना बाजूला तिकडे एक, तिथली आहेत ती पोरं.
हा हा. मग
आणि आ- जो जो आहे गाव तो ह्याचा आहे, पूर्ण गवळी समाजाचा आहे ना, एक पण नाही त्यांचा.
गौरी समाजाचा सर्व. मग आता अंगणवाडीमध्ये पण दोनच मुलं आहेत.
हो.
आता ती पण पुढच्या वर्षी नाही येणार, त्याच्या पुढच्या वर्षी येते.
नाही.
मल्ल्यामध्ये पहिलीच बिल्डिंग आमच्या गावामध्ये, जुनी, एकदम जुनी बिल्डिंग आहे. एकदम जुनी बिल्डिंग आहे. बरेच वर्ष झाले तिला. तरी माझ्या अगोदर असे आता मलाच काहीतरी पस्तीस वर्ष झाली. आमची अंगणवाडी आहे इथे. आता बघा हा ब्रिज आहे आमचा. आणि अंगणवाडीमध्ये अंगणवाडीमध्ये आमची आरुताई असेल.
आले.
आले आहे हो बाई. आरू आमची जेवते काय? अंगणवाडीतून आलेली आहेत. अंगणवाडीतली शाळा सुटलेली आहे.
दोनच पोर आहेत अंगणवाडीत.
ही दोनच मुलं आहेत, एक पोरगी एक पोरगा.
यारू
अरे इकडे बघ, हाय कर हाय कर. हा हा आणि ते जाऊ दे, तू कर. हे इकडनं चल.
पळा, घरात जायचं आहे. बॉटल बॉटल सेम आहेत दोघांच्या.
हा बघा या दोघांच्या सेम बॉटल आहेत. अं, त्यांना बॉटल आमचे अष्टविनायक क्रिकेट मंडळ यांच्याकडून भेटलेली, दरवर्षी देतात त्या. पहिले अंगणवाडीपासून तर पंधरावीपर्यंत शिकणाऱ्यांना पोरांना पास झालेले. ओ मामा काय करताय? हा हे आली हो का तुम्ही उद्या? आणि आता आमच्या आलीमधून आपण घर बंद झालेले आहे, पण मुंबईला गेले. चिवडा गल्लीचे आमचे हे बघा, हे पण घर बनवून मुंबईला गेले आणि ते पण मुंबईला गेलेत. आपण घर बंद, आपण घर बंद मुंबईला, सर्व मुंबई, फक्त पाच घर आहेत.
हे घे श्रवण.